नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात BHIMPRAHAR NEWS MARATHI. श्रीरामपूरमधून मोठी बातमी समोर येत असून श्रीरामपूर शहरातील एम आय डी सी परिसरात शेकडो गोवंशाच्या शरीराचे अवशेष आढळले असून श्रीरामपूर शहरात राजरोसपणे चालू असलेल्या गोहत्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. पाहूया या विषयाची अधिकची बातमी.
श्रीरामपूर शहरातील एम आय डी सी परिसरात असणाऱ्या यशवंत बाबा चौकीजवळील वाकडी शिवारात मोठ्या प्रमाणात शेकडो गोवंशाच्या शरीराचे अवशेष आढळले आहेत. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून वाकडी शिवारात एवढ्या मोठ्या प्रमाणावर गोवंशाच्या शरीराचे अवशेष सापडल्यामुळे या निर्जन परिसरात गोवंशांची मोठ्या प्रमाणावर अवशेष आले कुठून हा प्रश्न निर्माण झाला असून श्रीरामपूर शहरात बेकायदेशीरपणे चालवल्या जाणाऱ्या कत्तलखान्यातून गोहत्या करून गोवंशाचे अवशेष वाकडी शिवारात टाकण्यात आल्याची शक्यता आहे. यामुळे श्रीरामपूर पोलीस प्रशासन बेकायदेशीरपणे चालणाऱ्या कत्तलखान्याबाबत व त्यातून चालणाऱ्या गोहत्येबाबत अनभिज्ञ आहेत का असा प्रश्न निर्माण झाला आहे.
श्रीरामपूरच्या एम आय डी सी परिसरातील यशवंत बाबा चौकीजवळच्या निर्जन परिसरात अज्ञात कत्तलखाने चालवणाऱ्या व्यक्तींकडून गोवंशांची हत्या करून व्यापारी दृष्टीने गोवंशांची कत्तल केल्यानंतर त्यांच्या शरीराची विल्हेवाट लावण्यासाठी या निर्जन परिसरात गोवंशांच्या मुंडके आणि शरीराचे अवयव फेकल्याने या श परिसरात मोठी दुर्गंधी पसरत पसरली असल्याने या परिसरात व श्रीरामपुरात मोठे कत्तलखाने चालवले जात असल्याची शंका निर्माण झाली असून प्रशासन या कत्तलखाने चालवणाऱ्या व्यक्तींविरुद्ध काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.